आज आपण उपवासाचे खमंग खुसखुशीत असे मेंदूवडे तयार केलेले आहेत. इथे तुम्ही पाहू शकता आपण छान असे मेंदूवडे आणि त्याच्याबरोबर खाण्यासाठी इथे एक चटणी देखील बनवलेली आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे आधी मी अर्धा किलो रताळे उकडून घेतलेले आहेत. इथे मोठ्या आकाराचेच रताळे घ्यायचे, जेणेकरून ते चवीला जास्त गोड नसतात आणि त्यामुळे आपले हे मेंदूवडे खायला छान लागतात. इथे तुम्ही रताळांऐवजी बटाटे जरी वापरले तरी देखील चालतील. आता हे रताळे छान असे मॅश करून घ्यायचे. तिथे तुम्ही मॅशरने देखील मॅश करून घेऊ शकता. आता यामध्ये आपण एक कप भगरीचं म्हणजेच वरईचं पीठ टाकलेले आहे. त्यासाठी मी वरई थोडीशी कढईत गरम करून घेतली आणि ती मिक्सरला दळून घेतलेली आहे. तुम्ही घरघंटीतून जरी दळून आणली तरी देखील चालेल. त्यामध्ये अर्धा कप भाजलेल्या शेंगदाण्यांचं कूट आणि दोन तीन हिरव्या मिरच्या आणि जिरे मिक्सरला वाटून घेतलेलं आणि चवीप्रमाणे मीठ टाकून घेतलं आणि हे सर्व जिन्नस छान असे एकजीव करून घेतलेले आहेत. यामध्ये पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही. इथे छान असा गोळा तयार झालेला आहे. आता आपण इथे एक चटणी बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी अर्धी वाटी सुकं खोबरं, तुम्ही ओलं खोबरं जरी घेतलं तरी देखील चालेल. त्यामध्ये अर्धी वाटी भाजलेल्या शेंगदाण्यांचा कूट, दोन तीन हिरव्या मिरच्या आणि अर्धा चमचे जिरे, चवीप्रमाणे मीठ टाकायचं आणि गरजेप्रमाणे पाणी ओतून याची छान अशी आपण चटणी इथे वाटून घेणार आहोत. इथे आपली चटणी छान अशी वड्यांबरोबर खाण्यासाठी तयार झालेली आहेत. आता आपण वडे बनवून घेणार आहोत. त्यासाठी हाताला तेल किंवा तूप लावून घ्यायचं, त्यामुळे आपले वडे हाताला चिटकत नाहीत. आता छान असा छोटासा गोळा घेतला आणि तो चांगला थोडासा हातावर फिरवून घ्यायचा आणि त्यानंतर वडे इथे आपण करून घेणार आहोत. इथे तुम्ही बघू शकता मी हातावर छान गोळा तयार केला आणि इथे एक मेंदूवडा तयार करून घेतलेला आहे. आता आपल्याला याचप्रमाणे सर्व पिठाचे इथे आपण मेंदूवडे करून घेणार आहोत. इथे मी आणखीन एक मेंदूवडा करून दाखवलेला आहे. इथे तुम्ही बघू शकता की याचप्रमाणे मी इथे पाच सहा मेंदूवडे तयार करून घेतलेले आहेत. आता गॅसवर इथे मी एक कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये तेल छान गरम करून घेतलेलं आहे. आता या गरम तेलामध्ये आपण हे मेंदूवडे सोडून घेणार आहोत. गॅसची फ्लेम मी मीडियम केलेली आहे. आता आपण अलटी-पलटी करून दोन्ही बाजूने छान असे मेंदूवडे तळून घेणार आहोत. एक दोन मिनिट झाल्यानंतर मी मेंदूवडे इथे पलटी करून घेतलेले आहेत.
आणि आता याच पद्धतीने सर्व मेंदूवडे मी तेलात पलटी करून घेतले. एक चार पाच मिनिटांनंतर आपले मेंदूवडे छान असे तळले जातात. इथे तुम्ही पाहू शकता आपल्या मेंदूवड्यांचा रंग छान बदललेला आहे. इथे एक चार पाच मिनिटं मी मेंदूवडे अगदी सोनेरी रंग होईपर्यंत तळून घेतलेले आहेत. इथे आपण आता हे वडे काढून घेणार आहोत. तुम्ही इथे बघू शकता आपले वडे तेलात अजिबात फुटलेले नाही, छान असे तयार झालेले आहेत. इथे मी हे मेंदूवडे सर्व एका ताटात काढून घेतलेले आहेत. आता बाकीचे उरलेले देखील मी याच पद्धतीने करून घेणार आहे. इथे आपले मेंदूवडे आणि चटणी खाण्यासाठी तयार झालेले आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.